मुजोरखोर प्रशासनाचं करायचं काय? मुजोरखोर कंपनीचं करायचं काय? जय जवान, जय जवान.
सोलर कंपनी विरोधात शेतकऱ्यांचे अन्नत्याग व जलसमाधी आंदोलन. धानोरा कोकाटे येथील शेतकऱ्यांचा ग्रामपंचायत व सोलर कंपनी विरुद्ध रोष. अमरावती तालुक्यातील धानोरा कोकाटे येथे गेल्या 3 वर्षापासून रिन्यूसन प्रायव्हेट लिमिटेड सोलर कंपनीने गावालगत काम सुरू आहे. गावाच्या मुख्य रस्त्यापासून ते कंपनीपर्यंत रोडचं काम करण्यात आलं आहे. हे काम करत असताना शेतकऱ्यांना विश्वासात न घेतल्यामुळं कंपनीच्या कामामुळं येथील शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असून शेतीचं नुकसान झालं आहे. त्यामुळं नुकसान भरपाईसह विविध मागण्यांसाठी आज रिन्यूसन कंपनी व ग्रामपंचायतच्या विरोधात शेकडो शेतकऱ्यांनी तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केलं. यावेळी शेतकऱ्यांनी सोलर कंपनी व ग्रामपंचायत विरोधात जोरदार घोषणा देत निषेध केला.
आज कालपासून आमच्या धानोरा कोकाटे येथे गुरुदत्त कोकाटे म्हणून शेतकरी उपोषणाला बसलेला आहे. आज दिनांक 23 आहे, काल 22 होती, आज त्याला 24 तास होऊन गेलेले आहे, तरी प्रशासनाला जाग आलेला नाही आहे. आणि आमच्या एकच मागणी आहे की कंपनीने जे काही काम केलेले आहे बिना परवानगीने, त्या परवानगीने त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे, ते नुकसान भरपाई मिळण्यात यावी. आणि कंपनीने जे काही बिना परवानगी अतिक्रमण केलेले आहे व बिना परवानगी इलेक्ट्रिकचे पोल या तलावामध्ये टाकलेले आहे ते सुद्धा हटवण्यात यावे. आणि हे सर्व करूनसुद्धा आम्ही आज या इथे जलसमाधी घेण्याचं कारण एकच आहे की प्रशासन 24 तास होऊनसुद्धा आलेलं नाही आहे, कोणत्याही कंपनीचा व्यक्तीसुद्धा आलेला नाही आहे आमच्याकडे, साधं ग्रामपंचायतचे सुद्धा आलेलं नाही आहे. ते आज दिनांक म्हणजे 1 घंट्यापूर्वी येऊन गेले, फक्त काहीच नाही, आले आणि बसले आणि चालले गेले. याच्यापेक्षा यांनी काहीच केलेलं नाही आहे. तसंच या प्रशासनाने सुद्धा आमच्यापर्यंत कोणतीही व्यक्ती आलेली नाही, विचारणा केली नाही, काय मागण्या हे सुद्धा विचारणा केली नाही. हे जर आमचे जर मागण्या पूर्ण होत नसेल तर आम्ही आज गुरुदत्त कोकाटेच्या पाठिंबा म्हणून या पाण्यामध्ये उतरलेला जलसमाधी घेत आहे.
आणि एकच आहे, हे जे कंपनीनं इथं अतिक्रम केलं आहे ह्या तलावामध्ये, हे तलावांनी जे न NOC घेता, न विचारता, न काही करता त्यानं पोल इथं अतिक्रम केलं, ते हटवण्यात यावं. आणि शेतकऱ्याचे जे आमचे रोडनं त्यानं ते पुलं बांधले, आम्ही म्हणू का मोठे पुलं बांधा, त्यानं ते पायल्या टाकून फक्त तातुरपुतूर काम केले. आमच्या शेतीचे नुकसान भरपूर झालं आहे इथं. अशी जमीन वाहून गेली का आम्हाला असं 4-5 वर्ष माती तिथं अशी म्हणजे पिकणार नाही. ह्या म्हणजे ह्या इथपर्यंत असं झालं का त्याला सांगून सवरून त्याला पत्रव्यवहार हे ते त्याला बोलून सने त्यानं आमचा कोणताही धक्कल हे घेतला नाही. आणि ग्रामपंचायतीतले जबाब विचारायला गेलो, या ग्रामसभेमध्ये आम्ही त्याला प्रश्न विचारले तर ग्रामसभातले जे आपले सदस्य, सरपंच, उपसरपंच हे आम्हाला एकही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नाही.
गुन्हे दाखल केलेले आहे, ते जर आम्हाला मागे घेण्यात यावे आणि जे काही या शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे ते सुद्धा भरपाई मिळण्यात यावी. आणि या स्थानिक रेणू पॉवर सन कंपनीने जे अतिक्रमण केलेले आहे आणि या तलावामध्ये पूर्णतः काही खाली मुरुम किंवा काही न टाकता इलेक्ट्रिक पोल लावलेले आहे ते सुद्धा काढण्यात यावे.